MaharashtraLokNews channel.
जाफराबाद तालुक्यातील टेंभुर्णी जिल्हा परिषद सर्कलमधील वाढोणा तांडा नंबर दोन येथे तांडा विकास योजनेअंतर्गत सिमेंट रस्ता दहा लक्ष रुपयांचा भुमीपुजन सोहळा. मुख्य संपादक गजानन पाटील देठे. टेंभुर्णी जिल्हा परिषद सर्कल जिल्हा परिषद सदस्य माननीय श्री शालिकराव पाटील मस्के साहेब यांच्या हस्ते करण्यात आलेला आहे. प्रमुख उपस्थिती दत्तू पाटील पंडित, अकोला जिल्हा परिषद सदस्य, माननीय श्री मनोज पाटील शिंदे मंडळ अध्यक्ष टेंभुर्णी, माननीय श्री उद्धव पाटील दुनगहू शिष्य सहाय्यक, माननीय श्री मधुकर देठे सरपंच आंबेगाव, भीमराव पाटील शिराळकर, राहुल साबळे भाजपा नेते, पांडुरंग दुनगहू सरपंच शिराळा वाढोणा तांडा, रमेश गोवर्धन राठोड, मिथुन चव्हाण, गणेश जाधव, श्याम पवार, रामेश्वर उखडे, राजेंद्र वराडे, राजू जाधव, बाळू जंजाळ, रमेश पवार, गोकुळ चव्हाण, गावकरी मंडळी आदी उपस्थित होती.
हिंगोली जिल्हा शिंदे सन्माननीय सदस्य दत्तू पाटील पंडित, या गावचे माजी सरपंच भीमरावमामा शिराळकर, आंबेगावचे सरपंच मधुकररावजी देठे, या गावचे सरपंच सन्माननीय पांडुरंग पाटील धुनगौ, शिवाजी पाटील फलके, समाधानरावजी माकोडे आणि दलित संघटनेचे आपले तालुक्याचे नेते म्हस्के साहेबाचा हात धरू शकतो, मनगट धरू शकतो आणि आपलं काम ते करू शकतो. आता पोलीस पाटील भरतीमध्ये याचा सचिनचा विषय होता. मी म्हस्के साहेबाला रात्री बारा एक वाजता उठवलं, एस साहेबाला दादाला कॉन्फरन्सवर घ्यायला लावलं. थोडं टेक्निकल इश्यू होता. मला रमेशरावचा फोन आला, राम नाही आला, मी तुमचाही फोन आला, म्हणे भाऊ असं थोडं पांगाच्या मागे दिसू लागलं. मला तुम्ही काही काळजी करू नका. मी आत्ताच म्हस्के साहेबाशी बोललो. म्हस्के साहेबांना रात्री साडेबारा एकला दादाला फोन केला आणि तो जे काही तांत्रिक विषय होता तो मार्गी लावण्याचं काम केलं. म्हणजे या गोष्टी आपण तिथं आमदार साहेबाचं पत्र घेणे, त्या पत्रावर एन्डॉर्समेंट करून मग मंजुरी घेणे, अशा सगळ्या प्रक्रिया म्हस्के साहेब या सगळ्या मंडळींनी केली. आणि भावना एकच की बाबा काम कुणीही करत, परंतु लग्न कार्य असेल, सुखदुःखाचा कार्यक्रम असेल तर बाहेरील मंडळी ज्यावेळेस तांड्यावर येते तर हा तांडा वंचित दिसू नये, तांड्यामध्ये सुद्धा विकास झालेला आहे. असे पार्टीचे नेते, आपल्या विभागाचे सन्माननीय माजी मंत्री, माजी खासदार, या विभागाचे लोकप्रिय आमदार सन्माननीय संतोषभाऊ दानवे यांच्या संकल्पनेतून हा एकमेव उद्देश डोळ्यासमोर ठेवून आज सिमेंट रस्त्याचं उद्घाटन सन्माननीय या सर्कलचे शालिग्रामजी पाटील म्हस्के साहेब आणि सन्माननीय दत्तू पाटील पंडित पंडित मनोज पाटील शिंदे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न झालेले आहे.
या कामासाठी रमेश भाऊ राठोड असतील, मिथुन चव्हाण असेल, रतन महाराज असतील, शांभू असेल, ही सगळीच मंडळी आग्रही होती की बाबा तांड्यामध्ये अंतर्गत सिमेंट रस्ते याचं काम झालं पाहिजे. वारंवार मिथुन चव्हाण यांनी आदरणीय आमदार साहेबाकडं, त्याचबरोबर जिल्हा लेवलपासून प्रस्ताव तयार करणं, त्यामध्ये पांडुरंग पाटील दुनगाव आणि सगळ्या दोघांनी, रमेश भाऊ सगळ्यांनी मेहनत घेतली.